Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघ हा तसा पूर्वीचा काँग्रेसचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. फार पूर्वीपासून इथं काँग्रेसचंच राज्य होतं. स्वर्गीय संपतराव नाना माने, स्वर्गीय तात्यासाहेब भिंगारदेवे, स्वर्गीय दत्ताजीराव देशमुख, स्वर्गीय हनुमंतराव पाटील, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आदी दिग्गज नेते काँग्रेसमधून आमदार झाले. त्या काँग्रेसची अतिशय दयनीय अवस्था पाहिल्यावर इथली काँग्रेस कुणी संपवली हा प्रश्न पडतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत आहे. Sangli चे खासदार विशाल पाटील हे निवडून आल्याने ते काँग्रेसचे खासदार आहेत. विश्वजीत कदम जिल्ह्याचे नेते आहेत. असे असताना ज्या Khanapur आटपाडीत सुरुवातीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला होता, त्याच विधानसभा क्षेत्रात खुद्द काँग्रेस नेत्यांनीच ही जागा सोडून देऊन ठाकरे गटाच्या शिवसेनेला दिल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे ही चूक कुणाची हा खरा प्रश्न पडतो. Khanapur चे सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक रविकांत जयवंत भगत यांनी Khanapur आटपाडी मतदारसंघात विधानसभा उमेदवारी अर्ज भरून वीस हजार रुपयांची फीही भरली आहे. त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारीची तयारी दर्शवली, परंतु इथल्या काँग्रेस नेत्यांनी उमेदवारच नाही म्हणून ही हक्काची व बलाढ्य जागा सोडली असा दावा भगत सरांनी केला असून विश्वजीत कदम यांनी Khanapur आटपाडीच्या जागेमध्ये का लक्ष घातले नाही अशी चर्चाही होत आहे. मतदारसंघातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ही हक्काची जागा हातची जात असताना कसलीच प्रतिक्रिया दिली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. आता मात्र Khanapur आटपाडीतून उरली सुरली काँग्रेस पूर्णतः संपणार असून प्राध्यापक रविकांत भगत यांनी मात्र मी काँग्रेस पक्ष वाचवण्यासाठी पुढे आलो आहे, तरी मलाच पक्षातून विरोध होत असल्याचे म्हटले आहे. Khanapur आटपाडीतून अनेक दिग्गज काँग्रेसी नेते पुढे आले असले तरी आता मात्र इथं काँग्रेसला साधा उमेदवार देता आला नसल्याने विश्वजीत कदम यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असल्याचे बोलले जात आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Khanapur.
दोनशे शहाऐंशी Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी मी माझी उमेदवारी गेल्या महिन्याच्या सात तार दहा तारखेला मुंबईमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन वीस हजार त्यांचा निधी भरून मी मागितली होती. आता एक महिन्यानंतर ते माध्यमामध्ये असे बातम्या यायला लागली आहेत की काँग्रेसकडे उमेदवारच नाही, काँग्रेसमध्ये कोणी उमेदवारी मागितलेली नाही. यासाठी मी पत्रकारांना माझे भरले फॉर्म, फोटो, भरले निधीच्या पावत्या सगळ्या दाखवल्या आणि मी माझ्या विचाराशी प कन्फर्म आहे की गेल्या खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या Khanapur आटपाडी म मतदारसंघानं सतरा हजार मताचं लीड दिलेलं आहे. हा का मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे. यामध्ये बरेच पहिले आमदार ह्यात निवडून काँग्रेस निवडून गेले आहेत आणि ह्या <clears throat> मतदानाचं मतदानाचं घट व्हायला लागलेली आहे. यासाठी काँग्रेस उमेदवार काँग्रेसचं मतदान शाबूत राहावं यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ह्या मतदारसंघात बरेच प्रश्न आहेत. विद्यापीठाचा प्रश्न अजून सुटलेला नाही, घाटमध्ये डोंगरीचा प्रश्न सुटलेला नाही, पाणी काय सगळे अजून पोचलेलं नाही, Khanapur च्या घाटमाथ्यावर अजून क सिनियर कॉलेज योजना झालेली नाही, बऱ्याच अडचणी असताना सुद्धा घाटमाथ्यावर कोण लक्ष देत नाही. यासाठी मी माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. मी शंभर टक्के उभा राहणारच आहे, यात काही शंका नाही.
ओकेच.